आमचं संस्कार दाखवते आमचा मला वाटत उथळपणा त्या ठिकाणी उघडा पडतय आम्ही बोलणार नाही फक्त त्यांना एवढंच म्हणतो कि तुम्हाला माहिती आहे का बायघर कुंबडीचं अंडे माहिती आहे का नाही तुम्हाला त्याला बाप असतोय गायगर कुंबडीच्या अंड्याला कुठं असतंय तुमचं जरशा वासरू <laughs> <laughs> आता ज्याची मानसिकता तोनरपुंबडीच्या अंड्यासारख्या जरशागाईच्या वासरासारख्या त्या बिचाऱ्याला बापाची किंमत मी कशाला सांगून कशाला नाव घेऊन माझ्या मा मला माहित आहे मला वाटतं एवढं बांधल बोला बोला आणि त्या किरण कारखान्या बदल सारखं उठलं की कि आहे भंगार मग तुझी कशाला पुतळ घ्यायला ती घर भंगार होत तुम्ही पैसे घालून भंगार घेता बा कोण घेत होता का कोण त्यांना मला थोड सांगायचंय तेरणा कारखाना दोन हजार सात ला माझ्या ताब्यात आला चारशे सत्तावीस कोटीच कर्ज असणारा कारखाना माझ्या ताब्यात आला ओम राजेनं चलिवला आणि चारशे सत्तावीस कोटी पैकी दोनशे सत्तावीस कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड केली लेज लेह आहे बघा लेजरला आहे बघा आणि तिथं जर, जर सगळंच भांगड होत तर मुख्य त्यांनी सांगितलं भाषणात एक एकनाथ भाई शिंदेनी बोलावला अमित देशमुखांना सांगितलं हा कारखाना कोणाला द्यायचा हा मग इतकं मुख्यमंत्र्यांबस्तूर कशासाठी घ्याल तो पांघरसाठी होता अरे ती सोन आहे तुम्हाला माहित होतं सगळं व्यवस्थित आहे तुम्हाला माहित होत जर का मग चालू कुठून काढलं क्रशिंग कुठून केलं तीन लाख आवळून पडलं का आबा पडलं आणि एवढी किस्तरी का तयार करायला होती तर अजून काहीतरी आहे म्हणूनच करायला ना बरं अशी तर माणसं नाहीत की नुकसान करून व्यवसाय करतील हमेशा कशाचा विषय वाचतो कशाला नाव ठेवतो पुढची गोष्ट थांबा ते आता चार तारखेच मतमोजणी झाल्यावर पुन्हा कसं जोपायचं ते कळत नाही करत नाही बराबर लोक झोप येते पुढच ही एक भाग झाला दुसरा तिने आरोप केला की उस्मानाबाद सी बँकेचा साहेब वासी पवनराजे निंबाळकर साहेब जेव्हा हयात होते त्याच वेळेस तिने हायकोर्टात याचिका दाखल केली आता उघड उघड करीत आहे मामा उस्मानाबाद डीसीसी ना पैसे नागपूर डीसीसी बँकेत ठेव ठेवले ऐका नीट ऐका प्रकरण काही तुम्ही जर माझ्याकडे ठेव ठेवले बँकेत तर ती पैसे कुठे गुंतवायचे हे तुमचा अधिकार आहे का माझा तुम्ही बँकेत पैसे ठेवले बँकेनं पैसे आमच्याकडे बँकेकडे आल्यावर कुठे ठेवायचे हे अधिकार कोणाचा आहे तुमचं ना आमचं नात काय कोणतं बरोबर आहे तसं उस्मानाबाद डीसीसी बँकेनं नागपूर डीसीसी बँकेत काय ठेवली ठेव ठेवली मग त्या ठेवीच पाने टाकून द्यायची काबातून टाकायची का कुठं सेव्हिंग करायची जिथं कुठं गुंतवायचं आधी काय कुणाचा बँकेचा ठेवीदाराचा नसतो आता तुम्ही बँकेत पैसे ठेवल्यावर बँक कुठं गुंतवायची तुम्ही ठेवतो का कोण ठरवित आणि ह्याच्याच आधारे साहेबांनी प्रकरण दाखल केलं की बाबा आम्ही बँकेत पैसे ठेवले बँकेनं कुठं कुठवायचे कुणी नागपूरनं आम ते आमचा संबंध त्याच्यामुळे आमचे पैसे ठेवलेले आम्हाला द्या अशी याचिका दाखल झाल्याच्या नंतर औरंगाबाद हायकोर्टानं त्याच्यात निकाल दिला की उस्मानाबाद बँकेचा एक रुपयाही ह्याच्यात बुडालेला नाही ते पैसे उस्मानाबाद बँकेचे बुडाले नसून ते पैसे नागपूर बँकेचे बुडाले उस्मानाबाद डी सी सी बँकेचा एक रुपयाही बुडवलेला नाही आता ही प्रकरण झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना ना। ना। का नाव ठेवायला तुम्ही का बोलायला माझे वडील हा असते जर खरंच माझे वडील वाईट असते वाईट आगले असते तर पद्मश्री पाटलाला सुपारी देऊन त्यांचा खून का करावा लागला असता वाईट असते तर का करावं लागला असता अरे त्या पद्मश्री पाटलाच्या दोन हजार चारच्या निवडणुकीत तुम्हाला मी सांगतो पहिली निवडणूक होती आपली अब्दिपनीवरती आणि त्या निवडणुकीमध्ये पवनराजे साहेब अपक्ष निवडणूक लढत होते अपक्ष आणि ह्या हिजड्याच्या निचाड अवला दिनी नालायक लोकांनी ना लोका नाही ना नाही या नीच लोकांनी ज्या दिवशी मतदान आहे मतदाना दिवशी काय बातमी छापून आणली दैनिक अग्रजण प्रवासला पवन राजे निंबाळकरांचा पद्मशिह पाटला म्हणजे मताची भीक कुणाच्या नावावर मागितली ना कुणाच्या आणि राजेसाहेबांच्या नावावर मागितलेल्या मताच्या राजे मता राजेसाहेब अपक्ष असताना पद्मसिंह पाटील फक्त चारशे चौऱ्याऐंशी मतानं काय झालं त्या दिवशी त्याच्या लक्षात आलं की आता आपलं राजकारण चालू शकत आणि म्हणून एकत्य झालंय आणि मी सुद्धा का आलो राजकारणात पद्मसिंह पाठलावला वाटायचं कि आता पवनराजे संपवलं की आपल्याला विरोधक राजे साहेबांचा खून करण्यामाग हत्या करण्यामाग एवढाच उद्देश होता की राजकारणातला विरोधक आता मी पवनराजेचं पोरग म्हणून माझं काय कर्तव्य होत कि ज्या कारणामुळं आपल्या वडिलाचा खून झाला ते कारण विरोधी लोकांचं साध्य दे होऊ द्यायचं नाही बरोबर आहे म्हणून ओमराजे राजकारणात आला का आला शपथ घेतली की एक पवनराजे जरी डॉक्टर पाटील तू संपविला असशील तर त्याच ताकतीचा दुसरा पवनराजे तुझ्या परोभा करेल आणि केला केला ओमराजेनं ताकतीनं केला घाबरला नाही ओमराजे ओमराजेची ग्रामपंचायत सुद्धा नव्हती सदस्य सुद्धा नव्हता तिथून येतपर्यंत आलोय మాద్రాదాదాదిండ్ాదిండ్ాదిండి.